या एका पुरस्काराची सुरुवात करत आहोत. त्याच्या मागची एक छोटीशी भूमिका आहे. मी एक एकच मिनिटात दोन हजार पंचवीस पासून आपण या पुरस्काराची सुरुवात करत आहोत. हा पुरस्कार सुरू करण्यामागे एक छोटीशी भूमिका आहे, ती अगदी एकच मिनिटात संपवतो आणि आपण हा पुरस्कार लगेचच देऊया. बीडीएम चर्चने नेहमीच एखादी चांगल्या गोष्टीची सुरुवात करण्याचा पायंडा पाडण्याचा इतिहास आहे. यंदा चौदा वर्षानंतर आयोजित या आध्यात्मिक शिबीर दोन हजार पंचवीस मध्ये अशीच एक नवीन सुरुवात आपण करत आहोत. शिबिरातील स्पर्धात नेहमीच गायक, संगीतकार, वादक यांना आपण बक्षीस देतच असतो, परंतु सुवार्ता गीत आपल्यामध्ये आपल्याला देणारा पहिला अभिषिक्त हा खरं तर कवी आहे. मग या कवीचे कौतुक कोण करणार? सुवार्ता सांगणाऱ्या गीतांमध्ये उत्तम सुवार्ता काव्य आहे का, हाही प्रश्नच आहे. याचा विचार प्रथमच बीडीएम मध्ये करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच बायबलच्या वचनांना धरून ज्यांनी उत्तम गीते समाजाला दिली आहेत त्या कविवर्य प्राध्यापक जयंतकुमार त्रिभुवन यांच्या स्मरणार्थ आपण Uttam Suvarta Kavya पुरस्कार या वर्षापासून देत आहोत. नव्या तरुणांना प्रेरणा मिळावी आणि जास्तीत जास्त नवीन काव्य आणि कवी गीतकार समाजाला मिळावे हाच या पुरस्काराचा हेतू आहे. सुंदर अशी ट्रॉफी आहे आणि पाच हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. त्रिभुवन परिवार आणि बीडीएम चर्च यांच्याकडून हा पुरस्कार देण्यात येत आहे. तर यंदाचा दोन हजार पंचवीसचा हा पुरस्कार Uttam Suvarta Kavya पुरस्कार. कवितेच्या ओळी आहेत. ओढ लागली तुझी ईश्वरा जगासया, हाक मारताच येऊ सोडून जगासया. दोन हजार पंचवीस चे पुरस्कार विजेता आहेत कवी रेव्हरंड समीर गायकवाड. समीर दादा.